मस्त पाणी हे निघालं. गाड्या इकडं चालल्या, सगळी गर्दी गाड्याची. एकच रस्ता झाला, ते रस्ता बंद झाला आहे पाण्याने. फुल पाणी भरलंय. हा ए, इकडे या ना. कुठल्या हॉटेलला जाता? हा, हॉटेलला काय जाता आता? लागते ना काम, लागलं तर करायचं इकडे.
काय खरे?
हा?
महाराज बारी.
अरे एवढ्या नाक्यावर का माणसं इथं? कुणा कुणाला लागणार काम सांग बरं आता. नाही लागलं तर घरी जायचं डायरेक्ट.
घरी एक तर बंद बंद.
आता मग करता काय?
घरी एक तर बरोबर आहे ना.
नाही लागलं तर करावं काय? हा होय रे चव्हाण.
येऊ का मग?
कुठं चालला आता तू?
चाललो घरी. काय करतो?
हा.
घरी.
अरे थांब जराशी थोडे वेळ. हा, फोन केला मी एक जणाला कामासाठी. येलो म्हणलं ते नाक्यावर, बघू आलं तर. बाबा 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 बाबा, पाणी. अरे अरे अरे, पुलाला पाणी लागलं. हलता पुरा हे. ते तिकडे काय चाललं रे बाबा इकडे? अरे ते साहेब आरडायले तर लय पाणी यायला, पाण्यात जाऊ रे तिकडं. अरे इकडं घुसलंय पार तर मंदिर तर झाकून गेलं बाबा तिकडं. बाबा बाबा, लय पाणी आलंय रटावून. ते रोडवर गेलं पलकडवरती, खसळून गेला रोड. तिकडं आडवीला रस्ता बंद केला. फोटो काढायलाच येतो तिकडे जाऊन. पाण्यात उतरवा ना थोडं. फोटो काढायला ते पाण्यात, पाण्यात दररोज जाऊन फोटो काढतो काय बाबा? हो इकडं भरपूर पाणी आलंय. अरे अरे. बघा हे गाड्या बिड्या कशा आहेत मस्त. पोलीसवाले आले तर भरपूर पाणी इथं. पाऊस चालूच आहे आणि पाऊस यायला. चला आता काय नदीला इथवर पाणी घुसलं, इकडे पाणी आलं खाली, इकडं पाणी आलं बघ. हे गवतानी काय दिसत नाही इकडं, इथपर्यंत पाणी आलं हे. हो काय पाणीच पाणी सगळं घुसलं जिकडे तिकडे. तिकडं मंदिर होतं, तिकडे एक मंदिर बुजून गेलं. माणसं, पोलीसची गाडी तिकडं. तिकडं काय जाऊ द्या नाही पलीकडं. चला आता घरला, पाऊस बी यायला. नका बुवा, चला जाऊ दे, काय जायचं पाण्या पावसात तिकडं.
या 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 इकडे जाऊ नका तिकडे, पाऊस यायला तिकडे जाऊ नका, पाणी लय आले, जाऊ द्या ना पोलीसवाले. बघा ते कसं मी इकून का बघायला का लांबून बघायला, तिकडे पुढे जाऊ द्या ना तिकडे. अ पाहुणे इकडे या, पुढं जाऊ नका, खातो फटके, पोलीसवाले हाणाले भडाभड.